लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या पंचवीस सप्टेंबरचा जबरदस्त भागामध्ये कलाने खूप मोठाच पराक्रम केलाय. अद्वैतने गाडी चालवायला नकार दिल्यावरती स्वतः कार घेऊन कला रस्त्यावरती निघाले आणि मग घडलेला प्रकार हा खूप थरारक आहे. कलानी एका माणसाला ठोकलेला आहे आणि आता इकडे पोलिसांनी कलाला पकडलेला आहे. आता या सगळ्यामध्ये खूप मोठी गंमत जम्मत झालेली आहे. कला गाडी घेऊन कशी निघाली, ठोकणारा माणूस कोण होता, अद्वैत कलाला कसं वाचवणार हे या व्हिडिओमध्ये पाहू. पंचवीस सप्टेंबरच्या भागामध्ये आता इकडे आबा सांगत असतात, अद्वैत तू असं का म्हणालास की कलाने मुद्दाम तुला एकट्याला जेवणामध्ये तिखट दिलं म्हणून? यावरती आता अद्वैत गडबडतो. आता आबांना काय उत्तर देऊ? म्हणजे जर का मी काही दुसरं बोललो तर आबा आता उगाचच माझ्यावरती संशय घेतील. त्यावरती अद्वैत म्हणतो, नाही आबा, अहो खरं तर ती माझी चूकच होती. म्हणजे मला समजायला हवं होतं की मुद्दाम का बरं कला असं काही करेल. नाही नाही, खरंच माझा गैरसमज झाला, सॉरी कला, असं म्हणत आबांच्या समोर अद्वैत आता कलाची माफी मागतो. आणि इकडे आता रोहिणीचा नुसता रागाचा पारा चढतो. म्हणजे काहीही झालं तरी ह्या कलाच सगळं का पुढे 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 पुढे, दरवेळेला हीच आबांना या सगळ्यामध्ये काही ना काहीतरी घडवणार आणि ही आबांना आपल्या बाजूने फितवून घेणार. नाही नाही, हे सगळं अतीच चाललेलं आहे असा विचार करत आता मात्र इकडे सरोज असते. सरोज हा विचार करत असते तोपर्यंत आता इकडे अद्वैतने ऑलरेडी सॉरी म्हटलेलं असतं. अद्वैतने सॉरी म्हणून हा मॅटर आता क्लोज करून टाकलेला असतो आणि अद्वैत उठतो आणि खरंच माझं चुकलं, मुद्दामहून कला मला एकटीला का बरं असं एकट्याला देईल असं म्हणत अद्वैत तिकडून निघून जातो. अद्वैत निघून जातो. इकडे आता सगळेच जण निघून जातात. आपल्या रूममध्ये नैना येते आणि नैना चिडलेली असते. दरवेळेला सगळं आपलं कलाच्याच बाजूने, दरवेळेला कला जे बोलणार तेच होणार. आबा सुद्धा प्रत्येक वेळेला तिचीच बाजू घेतात, तिचीच बाजू घेत आता आबांनी तिलाच प्रोटेक्ट करतात. काहीही झालं तरी आबा माझं काही ऐकायलाच मागत नाही. कित्येक वेळा मी आबांना सांगण्याचा प्रयत्न केला पण दरवेळेला ती जे काही म्हणेल ना तेच होत जातं. ती कलाच कशी जिंकते असं म्हणत चिडलेली नैना आपला रागराग व्यक्त करत असते, पण राहुलचं लक्ष नसतं. मग नैना अधिकच चिडते आणि राहुल तुझं काय चाललंय, मी तुझ्याशी इतका वेळ बोलती आहे पण तुझं माझ्याकडे लक्षच नाहीये असं म्हणत चिडलेली आता नैना राहुलचा फोन काढून घेते. यावरती राहुल चिडतो आणि काय चाललंय तुझं नैना? यावरती नैना म्हणते तुझं काय चाललंय? म्हणजे तो अद्वैत बघ कशी कलाची बाजू ठामपणे सावरून घेत असतो, प्रत्येक वेळेला कलाला प्रोटेक्ट करत असतो, पण तुझं काय चाललंय? तू दरवेळेला माझी बाजू तर घेत नाहीसच, पण या सगळ्यामध्ये मला कमीपणा देण्याचं काम करतोस. अरे जरा तरी बिझनेस संदर्भात थोडी तरी हे दाखव की, म्हणजे तू काहीतरी करू शकतोस बिझनेसमध्ये.
हे दाखवण्याचं काम कर, निष्क्रियपणे बसून राहिलेला असतोस. आता निष्क्रिय म्हटल्यावरती इकडे आता राहुल चिडतो आणि तिच्या अंगावरती हात उगारतो. अंगावरती हात उगारल्यावरती तिकडे आता रोहिणी येते आणि राहुल काय चाललंय तुझं? अरे ती प्रेग्नेंट आहे आणि आपल्या प्रेग्नेंट बायकोवरती कुणी असा हात उचलतं का? खबरदार तिच्यावरती हात उचललास तर गाठ माझ्याशी आहे, असं म्हणत राहुलला थांबवते. मग राहुल चिडतो आणि काय चाललंय तुझं? मी तुझा मुलगा आहे ना, आणि तू माझी बाजू न घेता तिची बाजू घेतोयस, काय चाललंय काय तुझं? यावरती मग मात्र इकडे रोहिणी म्हणते, मूर्ख तू गप्प बस, तू जर चुकीचं वागतोयस तर मी तिचीच बाजू घेणार ना, प्रेग्नेंट आहे ती आणि काय चुकीचं बोलते, तू चल माझ्यासोबत, असं म्हणत आता राहुलला इकडे रोहिणी घेऊन जाते नैनासमोर तमाशा नको म्हणून. तोपर्यंत इकडे आता कला रूममध्ये येते आणि त्यावरती अद्वैत म्हणत असतो, तू हे सगळं मुद्दाम करतेस ना, म्हणजे मुद्दाम माझ्या उपम्यामध्ये काल ठेचा टाकलास आणि आज पण तुझा तोच प्लॅन होता का? कला म्हणते, आज माझा काहीही प्लॅन नव्हता, तुझ्यासाठी बाकी घरच्यांना का मी वेठीला धरीन? तुला एकट्याला भाजी तिखट खायला घालायची आहे म्हणून बाकी सगळ्यांना पण तिखट भाजी खायला देईन का? मी असं काहीही केलेलं नाहीये आणि मला जर का करायचं असतं ना, तुझी एकट्याचीच भाजी तिखट करून तुला खायला घातली असती, तुला कळलं पण नसतं. यावरती अद्वैत म्हणतो, मी काय मूर्ख आहे का? दरवेळेला तू एकच प्रकारे मला त्रास देत बसशील आणि मी ऐकून घेईन. यावरती कला म्हणते, मी कुठे असं म्हटलं? अद्वैत म्हणतो, मग तू मला मूर्खच समजतेस का? मी मूर्ख आहे का म्हणून तू मला हे समजतेस? कला म्हणते, काय चाललंय, मी तर काही बोलतच नाही, तूच आपला मी मूर्ख आहे का, मी मूर्ख आहे का, मी मूर्ख आहे का असं तीनदा म्हणतोयस. मी असं काही म्हणतच नाहीये, या सगळ्यामध्ये मला उगाच पाडू नकोस, मला तुझ्याशी वाद घालायचा नाहीये. अद्वैत म्हणतो, अरे वा, म्हणजे आधी स्वतःच टॉपिक उकरून काढायचा, स्वतःच मला त्रास देण्याच्या गोष्टी करायचा आणि मग म्हणायचं की मला इंटरेस्ट नाहीये. कला म्हणते, हो मला इंटरेस्ट नाहीये, गुड नाईट, निघ इथून तू. त्यावरती अद्वैत म्हणतो, मी का निघीन, तू मला गुड नाईट म्हटलीस ना, तू जर मला गुड नाईट म्हटलीस तर मी पण तुला म्हणणार good night, good night, good night, असं म्हणत अद्वैत पण लहान मुलासारखं भांडायला लागतो. दोघं जण भांडता भांडता आता मात्र कला झोपी जाण्याचा प्रयत्न करत असते, पण या सगळ्यामध्ये कलाला झोप काही येत नसते. तोपर्यंत इकडे आता रोहिणी राहुलला एका बाजूला घेऊन येते आणि तू डोक्यावरती पडलायस का, तिच्या अंगावरती हात उचलायची तुला काय गरज पडलेली होती? अरे ती प्रेग्नंट आहे ना. राहुल म्हणतो, तुझं काय चाललंय, तू या सगळ्यामध्ये तिची बाजू कधीपासून घ्यायला लागलीस? यावरती मग मात्र आता इकडे रोहिणी म्हणायला लागते, अरे मूर्खा तुला समजायला पाहिजे, जर का तिच्या अंगावरती हात उगारून तू असं काहीतरी केलंस तर या घरामध्ये थोडीफार राहिलेली जी इज्जत आहे ना ती पण निघून जाईल. आबा माहिती आहेत ना कसे आहेत ते, त्यामुळे जरा स्वतःवरती कंट्रोल ठेवायला शिक. यावरती राहुल म्हणतो, तुझं काय चाललंय, तू त्या नैनाला इतकी का तरफदारी करतेस, मला तर तुझं काही कळतच नाहीये, असं म्हणत राहुल चिडलेला असतो आणि तो आता जाब विचारायला लागतो. तोपर्यंत इकडे आता रोहिणी त्याला समजवत असते की काहीही झालं तरी आपल्याला या सगळ्यामध्ये नैनाला आपल्या बाजूने करायलाच पाहिजे. जर त्या कलाला मात करायची असेल तर नैना हा आपला हुकमी एक्का असणार आहे कलावरती मात करण्यासाठी. असं म्हणत ती आता इकडे राहुलला आपल्या बाजूने आपली बाजू समजवण्याचा प्रयत्न करत असते. तोपर्यंत इकडे संगीताला काही झोपच येत नसते. तिला या सगळ्यामध्ये आपली सारखी सारखी चुकी आठवत असते. म्हणजे कलाच्या बाबतीत आपण काय चुकीचं वागलो हे सतत तिच्या डोळ्यासमोर येत असतं आणि तिला खूप वाईट वाटतं. एकतर आपण नैनीचं लग्न जुळवण्यासाठी इतका आटापिटा केला, नैनीच्या लग्नानंतर आपण कलाच्या लग्नासाठी इतकं सगळं हे केलं, हे खूप चुकीचं होतं. इतकं करून माझी कला सुखी नाहीये, माझी कला सुखी नाही या गोष्टीचं तिला खूप वाईट वाटतं आणि या सगळ्याचा जिम्मेदार मी आहे, या सगळ्याला जबाबदार मी आहे, म्हणून तिला आता खूप त्रास होत असतो. मग मात्र आता इकडे खूप मोठा निर्णय संगीता घेते. नाही नाही, माझ्या कलाला माझ्यामुळे त्या नरकात मी ढकललंय, असं आयुष्य तिला मी जगायला लावते, त्यापेक्षा मी न जगलेलंच बरं ना. काय जगून करू मी माझ्या पोरीला, पोटच्या पोरीला मी असं आयुष्य देण्यापेक्षा, असं म्हणत संगीता स्वतःला संपवण्यासाठी आता किचनमध्ये येते. ज्या वेळेला संगीता किचनमध्ये येते त्यावेळेला ती आता तिकडे असलेला एक रॉकेलचा ड्रम घेते आणि डोळ्यासमोरून तिच्या सगळं तरळायला लागतं. म्हणजे आत्तापर्यंतचा कलाचा प्रवास, कलाने आपल्या घरासाठी काय नाही केलं, प्रत्येक वेळेला आपलं मन मारत हे घर जपण्याचा प्रयत्न केला, पण आपण काय केलं, आपण तिचं लग्न असं लावून दिलं की ती आयुष्यामध्ये कधीच सुखी होणार नाही. नाही नाही, मला जगण्याचा काहीही अधिकार नाही असं म्हणत ती स्वतःला संपवण्यासाठी रॉकेलचा ड्रम काढते आणि रॉकेलचा अख्खा ड्रम आपल्या अंगावरती ओतून घेते. आणि आता काहीही झालं तरी मी इथे जगूच शकत नाही, मी माझ्या कलाला न्याय मिळवून देणार असं म्हणत ती स्वतःला संपवण्याचा विचार करते. पण तिला हे माहीत नसतं की हे करून ती कलाला बिलकुल न्याय मिळवून देऊ शकत नसते. इकडे आता कला झोपी जाण्याचा प्रयत्न तर करत असते, पण एक आई आणि मुलीचं जे कनेक्शन असतं, आई मुलीची नाळ जी जोडलेली गेली असते ती कलाला झोपूच देत नसते. कारण आई आपली काहीतरी चुकीचं करतेय किंवा आईच्या जीवावरती बेतणार आहे हे त्या मुलीला आपोआपच आता मात्र तिला आतून असं वाटत असतं की हे सगळं काहीतरी चुकीचं घडतंय, म्हणून इकडून कूस बदल तिकडून कूस बदल असं करत असताना तिला झोप येत नाही. मग फायनली ती उठते. उठल्यावरती मग मात्र देवघरीमध्ये येते. देवखोलीमध्ये आल्यावरती देवाच्या पुढे हात जोडून कला विनंती करते, काहीतरी चुकीचं घडतंय असं मला सतत वाटत आहे, काहीतरी कुठेतरी चुकीचं घडतंय आणि ते मला थांबवायला पाहिजे, पण काय घडतंय कुठे घडतंय याबद्दल मला काही कल्पना नाहीये आणि मला काहीच कळत नाहीये. त्यामुळे जिथे कुठे काही चुकीचं घडत असेल तर देवी आई या सगळ्यावरती तू लक्ष ठेव, तू लक्ष ठेवून या सगळ्यामध्ये मला न्याय मिळवून दे आणि कुणावरही जे संकट असेल ते संकट टळू दे, असं म्हणत कला आपल्या परीने या सगळ्यामध्ये देवाकडे प्रार्थना करण्याचा प्रयत्न करत असते आणि देवबाप्पाला या सगळ्यामध्ये काहीतरी मला उपाय सुचव असं सांगत असते. तोपर्यंत इकडे आता देवबाप्पा जवळजवळ कलाची हाक ऐकतो असंच होतं आणि आता दिनकरला जाग येते. तोपर्यंत संगीता किचनमध्ये पोहोचलेली असते. किचनमध्ये पोहोचून संगीताने अंगावरती रॉकेल सुद्धा ओतून घेतलेलं असतं. आता फक्त वेळ असते ती पेटवायची, पण याच करता संगीताला कलाचे प्रार्थना फळाला येणार असतात आणि कलाला कलाची प्रार्थना फळाला येत आता मात्र दिनकर आणि काजू हे संगीताला थांबवायला तिकडे जाणार असतात. आता दिनकर उठतो, पाहतो तर काय आजूबाजूला त्याला संगीता कुठेच दिसत नाही. तो विचार करतो संगी गेली कुठे आणि तो इकडे तिकडे पाहायला लागतो पण संगीता दिसत नाही. काय करायचं काय करायचं असा विचार करत दिनकर आता काजूच्या इकडे पाहतो आणि काजे अगं संगीता कुठे आहे, संगे कुठे गेली असं म्हणायला लागतो. काजेच्या रूममध्ये तो आल्यावर ती काजू पण एकटीच असते. त्याला असं वाटतं की कदाचित ती काजूच्या रूममध्ये गेली असेल, पण काजूच्या रूममध्ये सुद्धा संगीता नसते आणि तिकडे सुद्धा संगीता नसल्यामुळे मग मात्र आता दिनकरला थोडासा टेन्शनच येतं. दिनकरला टेन्शन येतं. इकडे संगीता तोपर्यंत माचीस बॉक्स शोधत असते. मॅच बॉक्स शोधून झाल्यावरती आता संगीता तो मॅच बॉक्स घेऊन स्वतःला संपवण्याचा प्रयत्न करणार असते. त्याच वेळेला तो काजूला आवाज देतो, काजे उठ ग, आई कुठे तुझी दिसत नाहीये, कुठे गेली बरं तुझी आई, असं म्हणत तो आता काजूला उठवतो. काजू उठते खरी आणि आता ती सुद्धा आई कुठे आहेस, आई तू कुठे आहेस असं म्हणत आईला शोधायला लागते. तोपर्यंत कला इकडे देवाच्या इथे समोर बसून आपल्या आईसाठी किंवा जे काही अनर्थ घडणार आहे ते घडू नये यासाठी प्रार्थना करत असते. आणि इकडे तोपर्यंत संगीता संगीताला थांबवण्यासाठी काजल आणि दिनकर येतात. काजल आणि दिनकर यांना या सगळ्यामध्ये आई तू काय करतेस, आई तू काय करतेस असं म्हणत तिला थांबवण्याचा प्रयत्न करायला लागतात. यावरती संगीता म्हणते तुम्ही मला थांबवू नका, या सगळ्यामध्ये मला आता मरून जाऊ दे. दिनकर म्हणतो काय बोलायलेस तू, वेड्यासारखं काहीतरी बोलू नकोस, असं काहीतरी बडबडू नकोस. यावरती संगीता सांगते हो माझ्याकडून खूप मोठी चूक झालेली आहे. दिनकर म्हणतो काय बोलतेस तू. यावरती संगीता सांगते मी माझ्या कलेचं आयुष्य बर्बाद केलं. यावर दिनकर म्हणतो अगं काय वेड्यासारखं चाललंय हे, कोण म्हटलं तुला, कोणीही आई आपल्या मुलीचं आयुष्य बर्बाद करू शकते का? यावरती संगीता म्हणते हो मीच ती निष्ठुर आई आहे, मीच माझ्या लेकीचं आयुष्य बर्बाद केलेलं आहे. दिनकर म्हणतो आत्ता नव्याने काय तुला हे सगळं सुचलेलं आहे, यावरती संगीता म्हणते, हो मला सगळं समजलंय. आता मात्र दिनकरला कळत नाही की अचानक हिला काय व्हावं, नक्की काय घडलं असेल आणि हिला काय वाटत असेल ज्याच्यामुळे ती हे सगळं बोलत आहे. दिनकर म्हणतो, संगे तू बाहेर चल. असं म्हणत दिनकर संगीताला बाहेर घेऊन येतो. संगीताला बाहेर घेऊन आल्यावरती दिनकर म्हणतो, इथे बस बरं तू. काजल पण रडायला लागते, आई असं काय करते सगळं, आम्हाला सगळ्यांना सोडून जाताना तुला काहीच नाही का वाटलं, असं म्हणत ती आता तिला समजवत असते. तोपर्यंत संगीता म्हणते, मला ना सगळा प्रकार कळलाय. मला आत्तापर्यंत वाटत होतं की माझी कला ही खूप सुखात आहे, माझी कला सुखात आहे आणि आता तिचं सगळं काही सुरळीत चाललंय. पण कालच मला ज्या वेळेला कला इकडे आली होती त्यावेळेला सगळं समजलं. दिनकर म्हणतो, काय झालं, एवढं असं काय घडलं की ज्याच्यामुळे तू हा निर्णय घेतलास? त्यावरती संगीता सगळा प्रकार सांगायला लागते. काल कला आली होती आणि मला आधी वाटत होतं की अद्वैत भाऊजी म्हणजे अद्वैत आपले जावई तिच्यासोबत चांगले वागतात, अद्वैतराव अद्वैतराव खूप चांगले वागतात आणि म्हणून दोघं जणांचं चांगलं चाललंय. पण तसं नाही आहे, तसं नाही आहे. या सगळ्यामध्ये ना ते नाटक करत होते हे मला कलेने काल सांगितलं. ते म्हणजे ते फक्त कलासोबत चांगलं वागण्याचं नाटक करत होते आणि आता आबांना चांगलं वागावं म्हणून नाटक करत होते. मला नाही वाटत त्या दोघांचा संसार कधी सुखाचा होऊ शकेल आणि या सगळ्याला जिम्मेदार मी आहे, या सगळ्याला जबाबदार मी आहे. आधी मी लग्न लावण्यासाठी नैनीचं झटत होते, नैनीचं लग्न लावण्यासाठी झटत असताना मग मी माझ्या कलेला त्या ह्याच्यात लोडलं, म्हणजे हे स्थळ हातचं जायला नको, स्थळ चांगलं आहे म्हणून कलाला जबरदस्ती केली लग्न करण्याची आणि इथेच मी चुकले, माझ्या मुलीचं आयुष्य बर्बाद केलं. मला नव्हतं माहिती माझ्या मुलीला आयुष्यभरासाठी मी शाप देऊन ठेवलेला आहे, असं म्हणत संगीता स्वतःला दोष देते आणि त्यावरती दिनकर म्हणतो, हे बघ, देवाच्या मनात आहे ना तसंच होणार आणि देवाच्या मनात आहे तेच होणार, कधीही कोणीही काही बदलू शकत नाही, तू फक्त एक निमित्त मात्र आहेस आणि हे निमित्त मात्र असताना तू स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. या सगळ्यामध्ये तू एक निमित्त आहेस आणि या सगळ्यामध्ये तू स्वतःहून मुद्दामहून चुकीचं काही केलंयस का? नाही ना, मग तू उगा स्वतःला त्रास करून देऊ नकोस. आपली पोरगी चांगल्या ठिकाणी पडावी किंवा आपल्या पोरीला चांगलं स्थळ मिळावं हे जर का प्रत्येक आईला वाटत असेल तर तुला पण तसं वाटलं तर त्यात गैर काय आहे? त्यात काहीही गैर नाहीये आणि त्यामुळे तू स्वतःला त्रास करून घेऊ नको संगे, असं म्हणत दिनकर तिला समजवत असतो. तोपर्यंत इकडे आता देवाचा विझणारा दिवा न विझू देता कला त्याला असं आडोशाला धरते आणि खरंच कोणतंही संकट माझ्यावरती आलं तर मला तुझी साथ नेहमीच असते, तू माझ्यावरील प्रत्येक संकट हरून घेतोस, तू माझ्यावरील प्रत्येक संकटाला वाट करून देतोस, असं म्हणत ती देवाचे आभार मानत असते. कुठेतरी तिच्या मनाची हुरहुर कमी झालेली असते, म्हणजे आईवरचं संकट टळल्यामुळे कलाला तो संकेतच मिळत असतो की आपल्या आईवरचं किंवा जे ज्याची आपल्याला हुरहुर वाटत होती ते संकट टळलेलं आहे. म्हणून आता देवाचे आभार मानत कला आता देवाला धन्यवाद देत असते आणि तोपर्यंत इकडे आता कलाच्या मनाची हुरहुर सुद्धा शांत होते. पण संगीताच्या मनाची हुरहुर काही शांत होत नाही. ती सांगत असते की अद्वैतराव आबाजींसाठी तिच्यासोबत नाटक करत होते आणि त्यामुळे मला नाही वाटत की यापुढे या दोघांचं कधी संसार सुखाचा होईल. दिनकर म्हणतो, हे बघ, हे पण तूच ठरवू नकोस. तू आपल्या मुलीचं मुद्दामहून वाईट नाही केलेलं आहेस, तिला चांगलं स्थळ मिळावं याच कारणासाठी तू केलेलं आहेस ना. आणि आपली कला खूप गुणी आहे, तिच्या डोक्यावरती देवी आईचा आशीर्वाद आहे, त्यामुळे कलाला या सगळ्यामध्ये काहीतरी मार्ग सापडेल आणि दोघांचा संसार सुखाचा होईल याची मला खात्री आहे. तू स्वतःला त्रास करून घेऊ नको संगे, असं म्हणत इकडे आता दिनकर संगीताला समजवत असतो आणि तिला या सगळ्यामध्ये सगळं काही ठीक होईल ही भावना पटवून देत असतो. पण संगीताला माहिती असतं किंवा संगीताला खात्री असते की आपण जी चुकी केली त्याची शिक्षा आपली लेक भोगती आहे, म्हणून ती सारखी रडत असते आणि मला जगण्याचा काहीही अधिकार नाहीये. जर माझ्या लेकीला मी या संकटात स्वतःहून लोटलंय तर मला जगण्याचा अधिकार नाही, मला संपून जाऊ दे, का वाचवलं मला, तीच माझी नियती आहे, तेच माझं प्रारब्ध आहे, असं म्हणत संगीताच्या डोक्यामध्ये एकच विचार असतो की मी माझ्या कलाच्या आयुष्याची माती केले, कलाच्या आयुष्याची माती करून मला जगण्याचा अधिकार नाही. कितीही कोणी समजावलं तरी तिला काहीही ऐकायचं नसतं. तोपर्यंत इकडे मग रात्रीच्या वेळेला देवाच्या इथे पाया पडून कला आता रूम मध्ये येते. कला रूम मध्ये येते त्यावेळेला दाराचा आवाज होतो. अद्वैत ऍक्च्युली झोपी गेलेला असतो, मग त्याची थोडीफार झोप मोड होते. त्याची झोप मोड झाल्यामुळे तो कलाकडे रागाने पाहतो आणि काय चाललंय तुझं, म्हणजे इतक्या रात्रीची घुबडासारखी का बरं तू फिरती आहेस, घुबडासारखं फिरण्याचं कारण तरी काय? यावरती कला विचार करते, हा कधी सुधारणारच नाही ना, म्हणजे या सगळ्यामध्ये दुसऱ्या माणसाला काहीही हो, याचं फक्त मी, माझा, माझं एवढंच चालतंय, याला काही पडलेलंच नाहीये की कुणाला काही त्रास होतोय, कुणाला काही आतून वाटत असेल, याला कसलं काही पडलेलं नाही, असं म्हणत कला आता अद्वैतवरती स्वतःच्याच मनामध्ये खूप चिडते, पण त्याला काही बोलत नाही आणि जाऊन पुन्हा झोपी येते. दुसऱ्या दिवशी कलाला काहीतरी सामान खरेदी करायचं असतं आणि त्यासाठी कला अद्वैतला सांगत असते, एक काम कर ना चांदेकर, आता तू गाडी काढून माझ्यासोबत चल ना, मला या सगळ्यामध्ये खूप सामान खरेदी करायचं आहे. यावरती अद्वैत चिडतो, एरवी तर तू खूप मोठी इंडिपेंडंट इंडिपेंडंट, मला कोणाची गरज नाही आणि हे आणि ते बोलत असतेस ना, मग आत्ता माझ्यासोबत हात जोडायची किंवा मला सांगायची काय गरज पडले, तुझी तुझी तू जा आणि सामान घे. यावरती कला सांगते, तेच सांगण्याचा मी प्रयत्न करते की जर का मी एकटी गेले ना तर मात्र या सगळ्यामध्ये मला ते सामानाच्या पिशव्या उचला, सामानाच्या पिशव्या ठेवा, इकडून तिकडे नाचवा, हे करायला लागेल. गाडी असेल तर सामानाच्या पिशव्या गाडीत टाकल्या की मोकळं. चल ना चांदेकर, मला खरंच तुझी गरज आहे. यावरती अद्वैत मात्र ठाम नकार देत म्हणतो, मी तुझ्यासोबत कुठे कुठे येणार नाही, मला उगाच फोर्स करू नको. असं म्हटल्यावरती मग मात्र कला म्हणते, ठीक आहे, नाही ना तुला यायचं. आणि कला तिचा तिचा निर्णय घेते. चक्क निर्णय म्हणजे हा असतो की स्वतःच गाडीची की घेते आणि कुणाचीही गरज नाही अशा आविर्भावामध्ये गाडी चालवायला लागते. पण थोड्या वेळासाठी आपल्या या सगळ्या रागामध्ये ती हे विसरून जाते की आपल्याला गाडी कुठे चालवता येते. गाडी तर स्टार्ट करते, गेटच्या बाहेर पण काढते. अद्वैत तोपर्यंत ऑफिसला जायला निघतो आणि पाहतो तर काय, गाडीची चावी कुठे आहे म्हणून तो इकडे तिकडे पाहतो तर त्याला कुठेच की दिसत नाही. आता अद्वैत गडबडतो कारण कला कार घेऊन निघालेली असते. कार घेऊन तर ते निघते, पण मला काही कार चालवता येत नाही, मी का कार आणली, कार कशी थांबवू, बाजूला व्हा बाजूला व्हा, मला कार येत नाही, असं ती आरडाओरडा करायला लागते. पण तोपर्यंत उशीर झालेला असतो. कलाची कार सुसाट वेगाने धावत असते आणि कोणीही तिला थांबायला तयार नसतं. समोरून एक बाईकवाला येतो, कलाच्या कारला ठोकतो, लगेच पोलीस येतात, तो कंप्लेंट करतो हिने मला ठोकलंय. मग कलाला अरेस्ट करण्याचं आता पोलीस ऑर्डर देतात. कला म्हणते काय करताय, यावरती ती लेडी कॉन्स्टेबल म्हणते चला बस झालं, गाडी चालवता येत नाही तर गाडी कशाला घेतलीत, असं म्हणत ती कलाला पोलीस स्टेशनला नेते. आता अद्वैत येणार, कलाला सोडवणार, पुढे काय गमती जमती होणार पाहणं रंजक ठरणार.